नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय पक्षाला पराभवास सामोरे जावे लागले. भाजपाचा हक्काचा मतदारसंघ हातातून निघून गेल्याने पक्षातून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. शहराच्या नेतृत्वाच्या ढिसाळ नियोजन अभावी व गटातटाच्या कारभारामुळे पक्षाच्या उमेदवाराचे नगर शहरातील मताधिक्य कमी झाल्याने पराभव झाला, असा आरोप करत याबाबत थेट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे भिंगार छावणी परिषदेचे उपाध्यक्ष वसंत राठोड यांनी तक्रार करून भाजपा शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकरांची तातडीने हकालपट्टी करण्याची मागणी पत्रकाद्वारे केली आहे. वसंत राठोड यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलेल्या पत्रकात शहर व भिंगार मंडलाबाबत ॲडव्होकेट आगरकरांवर गंभीर आरोप केले आहेत. पत्रकार राठोड यांनी नमूद केले आहे की शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी लोकसभेच्या मतदानाच्या 4 दिवस अगोदर अचानक बूथ प्रमुखांची यादी 2 वेळा बदलली. नगर शहर, केडगाव, सावेडी व भिंगार मंडलातील बूथ प्रमुख अचानक का बदलले? भाजपाचा संबंध नसलेले इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांना भाजपाचे बूथ प्रमुख केले. या मागचे नेमके कारण काय? नवीन बूथ प्रमुख हे निवडणुकीच्या दिवशी सुद्धा बूथवर उपस्थित नसल्याने मतदानांवर याचा मोठा परिणाम झालाय. पक्षाचे भिंगार मंडलाध्यक्ष असताना सर्व सूत्र शहराचा एक पदाधिकारी पाहत होता. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पक्षाने दिलेले घर चलो अभियान व इतर कार्यक्रम फक्त वरिष्ठांना फोटो पाठवण्यापुरतेच राबवले गेले. अशा प्रकारे भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांचे एकूण सगळे वागणे हे संशयास्पद आहे. कार्यक्रमाचे कुठलेही नियोजन नाही, कार्यकर्त्यांबरोबर समन्वय नाही, तसेच उत्साह नाही. निवडणुकीच्या काळात गटातटाचे राजकारण करत पदाधिकाऱ्यांना डावलले. मी स्वतः भिंगार छावणी परिषदेचा उपाध्यक्ष असून सुद्धा त्यांनी नेहमी मला दुय्यम वागणूक देत सक्रिय प्रचार यंत्रणेतून टाळले. ते अध्यक्ष झाल्यापासून गटबाजी करत माझ्यासह अनेक निष्ठावान पदाधिकाऱ्यांवर अन्याय केला आहे. यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा संभ्रम व अविश्वास निर्माण झालाय. शहराच्या अध्यक्षांचा असा कारभार संशयास्पद आहे. याचा मोठा परिणाम उमेदवाराच्या मताधिक्यांवर झालाय. याची पुनरावृत्ती येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होऊ नये यासाठी अशा नेतृत्वहीन, गोंधळलेल्या मानसिकतेच्या द्विधा मनस्थितीत अडकलेल्या व व्यक्ती द्वेषाने पछाडलेल्या शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकरांची तातडीने हकालपट्टी करून नवीन उत्साहाच्या कार्यकर्त्याला शहर जिल्हाध्यक्षपद द्यावे, ज्या योगे विधानसभेत नगर शहरातून भाजपाचा आमदार जाईल. Bureau report, news today 24, Ahmednagar.